किनगाव येथे अशोक भाऊ मुंडे यांच्या भाजपा जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन. किनगाव येथे आज दिनांक डिसेंबर 31 रोजी सकाळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते श्री अशोक भाऊ मुंडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन भाजपा प्रदेश प्रवक्ते माननीय श्री गणेश दादा हाके साहेब यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. अशोक भाऊ मुंडे हे लोकनेते स्व. गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या सहवासात दीर्घकाळ कार्यरत राहिले असून, सध्या ते पर्यावरण मंत्री ना. पंकजाताई मुंडे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. आगामी पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किनगाव पंचायत समिती गणातून पत्नीच्या नावे इच्छुक उमेदवारी त्यांनी मागितली आहे. या कार्यक्रमात जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासह अशोक भाऊ मुंडे यांच्या दिनदर्शिकेचे प्रकाशनही करण्यात आले. या प्रसंगी भाजपा नेते त्र्यंबक आबा गुट्टे, जीवनकुमार मद्देवाड, भाजपा तालुकाध्यक्ष चंद्रप्रकाश हंगे, हणमंतराव देवकत्ते, उपसभापती बालाजी गुट्टे, भागवत भाऊ गुट्टे, सरपंच विश्वनाथ मुंडे, गोविंदराव चाटे, दत्तात्रय कातकडे, उपसरपंच लक्ष्मण गुट्टे, योगेश मुंडे, वैजयनाथ गुट्टे, बालाजी हांगे, योगेश आंधळे, लक्ष्मण मुंडे, ज्ञानोबा मुंडे, भक्ताराम मुंडे, शुभम मुंडे, विनोद मुंडे, रविकांत मुंडे, सूरज मुंडे, बालाजी मुंडे, अभिषेक मुंडे, परमेश्वर मुंडे, तुकाराम मुंडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व पत्रकार उपस्थित होते. तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर बापू मुंडे, रिपाई जिल्हा उपाध्यक्ष सुनील वाहुळे, रफिक शेठ, सुभाष चाटे, ग्रामपंचायत सदस्य धनराज बोडके, शुभम मुंडे यांनी जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट देत शुभेच्छा दिल्या. या उद्घाटन कार्यक्रमामुळे किनगाव परिसरातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने या कार्यालयाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.
बोलायचे का?
थोडं राज सर, थोडं साईडला.
सर,
अरे नाही, तुम्ही ऐकत जा.
सर, सर.
तुम्ही पाहुणे आहे तिथं आमचे.
हा.
इथं फक्त आवाज सांगते तेवढं ऐकायचं.
जाऊन.
शुभेच्छा.
दादा समोर बघा.
ए, अरे तुम्ही, अरे मीच नाही नाही मी नाही,
हा बस. करा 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 हो.
ये विश्वनाथ, ये मला आवड.
नाही.
इकडं बघा. लक्ष्मण भाऊ.
नारळ, नारळ, एक मिनिट, नारळ द्या.
इकडे इकडे लक्ष्मण.
लक्ष्मण पुढे येतो करा.
कॅलेंडर पण द्या जरा सगळ्यांनी घ्या, एक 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 कॅलेंडर प्रकाशन
दादा, ए कॅलेंडर घे रे
लक्ष्मण भाऊ.
लाईट करायची.
सचिन, गाडीत
राहू दे, इथं आहे तेवढे द्या. नाही द्या. लक्ष्मण, तू थोडा बाजूला ये.
बेटा, तुम्ही थोडं काय करा, तुम्ही बाजूला खाली पाठवा.
हो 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 समोर एक मिनिट इकडे.
आहे का
दादा दादा, समोर एक मिनिट.
पत्रकार? हा, या इकडे. प्रकाश.
सुनील, मी थोड्या वेळात फोन करू काय?
तुम्ही या साईडला या.
बोलतो बोलतो.
प्रकाश येणार आहे ना?
लक्ष्मण बसा की.
हा. बरोबर. सुरू करायचं का?
हा.
आज किनगाव येथे आपल्या दगडवाडीचे माजी सरपंच, भारतीय जनता पार्टीचे फार ज्येष्ठ अशा पद्धतीचे नेते आणि आज त्यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज किनगावमध्ये झालं. या कार्यक्रमाला आपल्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि आपल्या जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय त्र्यंबकबाबा गुट्टे, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि क्राइस्ट इंटरनॅशनलचे आपले चेअरमन जीवनकुमार मद्देवाड, आमच्या मंडळाचे अध्यक्ष चंद्रप्रकाश हांगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक, आपल्या अहमदपूरचे पंचायत समितीचे उपसभापती माननीय बालाजी गुट्टे, अहमदपूरचे नगरसेवक हनुमंतरावजी गोकर्ते, संतोष कोटलवार, दगडवाडीचे सरपंच माननीय मुंडे साहेब, सर्व भारतीय जनता पार्टीचे मंडळाचे सर्व मंडळातले पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे आज या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि त्याचबरोबर आज एक नवीन वर्षाच्या शुभेच्छा आज अशोकरावांनी त्यांच्या दिनदर्शिकेच्या मार्फत एक सुंदर अशा स्वरूपाची दिनदर्शिका अशी आपली आदरणीय मुंडे साहेबांना समर्पित असलेली, सर्वांचं दैवत आपलं त्यांना समर्पित करून त्यांनी ही उत्कृष्ट अशा स्वरूपाची दिनदर्शिका आज इथं प्रकाशित केली. त्याचं प्रकाशनही आमच्या सगळ्यांच्या हस्ते आज झालं. त्यांचंही त्या निमित्तानं आम्ही मनापासून त्यांचे स्वागत करतो. आणि अशोकरावांना आमची सगळ्यांच्या वतीने मनापासूनच्या त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं अनेक वर्ष पुण्यामध्ये आपल्या पक्षाचं आणि समाजसेवेचं काम करत पुण्यात अशोक मुंडे हे काम करत होते. आता त्यांनी आपल्या मातृभूमीमध्ये आपल्या गावाकडे लोकांची सेवा करण्याचा निर्णय घेऊन त्यांनी पूर्णपणे पुण्याचं इस्टॅब्लिशमेंट बंद करून आज इथं किनगावमध्ये त्यांनी स्वतंत्रपणे संपर्क कार्यालयाचं त्याचं उद्घाटन केलेलं आहे, संपर्क कार्यालय सुरू केलेलं आहे. तेव्हा या भागातल्या पंचक्रोशीतल्या सर्व लोकांनी त्यांच्या अडीअडचणीच्या संदर्भामध्ये त्यांना सोपं जावं म्हणून अत्यंत चौकामध्ये चांगल्या पद्धतीचं ऑफिस आज अशोकनी इथं उभं केलंय. तेव्हा सगळ्या माझ्या आपल्या या किनगाव सर्कलमधल्या सगळ्या लोकांना पण माझी विनंती आहे की ज्या आपल्या अडीअडचणी असतील, समस्या असतील, त्या अशोकच्या कार्यालयात यावं, संपर्क साधावा आणि आपल्या सोडून घ्याव्यात. अशोकला पुन्हा एकदा त्याच्या सर्वच राजकीय, सामाजिक या सगळ्या त्याच्या इच्छा आकांक्षांना आमच्या सगळ्यांच्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. पुन्हा एकदा त्याचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असला तर
तुम्ही बाजूला खाली पाठवलं.
हो हो हो, करू करू. समोर एक मिनिट इकडं.
आहे
दादा दादा समोर एक मिनिट.
पत्रकार दिनदर्शिकेचे प्रकाशन.
शालांकी गाडीत आहे.
नाही.
भागवत भाऊ एक. हे फोटो भाई थोडं पाठीमागे
बाबा,
समोर समोर इकडे. दादा दादा समोर इकडे.
तुझा दिलेलाच फोटो माझ्या दुकानात घरात लावलाय, माझ्या बघितलंच नाही.
दादा समोर इकडे.
तुझ्या दिलेल्या फोटोने मी आठवण आली मला. मी माझ्या सगळ्या पक्षी साहेबांचे माझ्या बरोबरचे फोटो काढले परवा. हा. या आपल्या सगळेजण या.
या बरोबर सांगा.
नाही नाही नाही, असं कसं?
कार्यालय, तुमचं कार्यालयाचं ओपनिंग केला तुम्ही.
अशोक, तुझ्या कार्यालयाचं उद्घाटन
या इकडे.
हा, हा,
भैया साईडला इकडे या. इकडे इकडे भागवत भाऊ.
ना कसं आहे, त्याचे व्हॅल्यू आहे ना, त्याच्या मताने माणूस पुढं बी शकतो, त्याच्या मताने विजय बी होऊ शकतो. असं कसं होतं? एक एक मत
त्याच्यानंतर जेवणावळी जेवणावळी उद्घाटन
असं बघा,
थांबायचं नाही आपापल्या कामाला.
आणि त्या नेत्याची वाटावर किती बारा.
विचारलं लागेल. नोटिफिकेशन आज निघेल, 8 दिवसांनी निघेल, 15 दिवसांनी निघेल, त्याला काही महत्व नाही. नाहीतर आणखी महिन्याला निघेल. पण आपली आता बाबा आमची मागणी आहे, डायरेक्ट.